देगलूर तालुक्यातील मरखले येथील जिल्हा परिषद शाळेतील एका शाळकरी अल्पवयीन विद्यार्थिनीवरच शिक्षकाने वाईट हेतू ठेवून पीडित मुलीच्या आईच्या मोबाईलवर I love you असे वगैरे वगैरे मेसेज करून लैंगिक छळ केल्याप्रकरणी मरखेल पोलीस स्टेशनमध्ये शिक्षक पेशेला काळीमा पोसणाऱ्या शिक्षकाविरुद्ध शनिवारी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मरखेल जिल्हा परिषद हायस्कूलमधील नराधाम शिक्षक सदानंद विद्यासागर भुताळे राहणार देगलूर यांनी शाळेतील पंधरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा मागील एक महिन्याभरापासून पाठलाग करून तिच्यासोबत लैंगिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी तगादा लावत होता. तसेच मुलीच्या आईच्या मोबाईलवर वाईट व घाण शब्दात मेसेज केल्याचा आरोप पण होत आहे. या सदरील प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून मरखेल पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर बावीस बाय दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितेच्या कलम पंच्याहत्तर एक दोन अठ्याहत्तर कलम अकरा बारा पोस्को प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नराधाम शिक्षकास अटक करण्यात आली असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय वळसे हे पुढील तपास करीत आहेत. मरखेल जिल्हा परिषद हायस्कूलमधील नराधम शिक्षकास पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून बेड्या ठोकल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी संतोष नामवाड, देगलूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.